हजार पंचवीस पंचवीस त्या पद्धतीचं काम रेल्वेचे लोक पाठपुरावे जे केले, रेल्वेचे काही प्रलंबित प्रश्न होते ते सुद्धा करण्यासाठी बरंच काम केलं आणि त्याच्या पद्धतीनं ते प्रश्न प्रलंबित असणारे कुणाच्या आवाडचा, कुणाचा एखादा पूल अडचण आहे तिथं करायच्या सुद्धा आणखी काही सांगितलं. इकडे येताना रेल्वेची आढावा बैठक घेऊनच आलेलो आहे आणि याच्यामुळे रेल्वेचा हा विषय आपल्याला डिसेंबर पंचवीस पर्यंत, थर्टी फर्स्ट डिसेंबर पंचवीस पर्यंत संपेल. मे बी आपण जानेवारी सव्वीस जानेवारी सव्वीस पर्यंत प्रजासत्ताक दिनापर्यंत आपल्याला परळी टू अहमदनगर कंप्लीट होईल अशी माझी अपेक्षा. एवढंच हा रेल्वेचा विषय झाला माझ्याकडे. दुसरा विषय आहे की नॅशनल हायवेच्या बाबतीत बरेच नॅशनल हायवे कंप्लीट झालेले होते, पण त्याला काही क्रॅक्स गेलेले, ते काही डिस्प्यूट मॅटरमध्ये राहिला. आमचा पालखी मार्ग जो आहे त्या पालखी मार्गाचा डिस्प्युटेड दोन एजन्सी तिथं काम करतात, त्या एजन्सी काढून त्याचं दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरकडून काम करण्यासाठी सूचना दिल्या, ते ॲग्री पण झाले नॅशनल हायवे असे विषय आहे. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस पाचशे अठ्ठेचाळीस डी वगैरे आमचा जो खामगाव रस्ता आहे काम झालं ते दाखवून नाही. सादोळा गावामध्ये सुद्धा काहीतरी शेतकरी अडवतात, तिथले लोकप्रतिनिधी सुद्धा तिथं करून की ते काम कंप्लीट करा. तर ठीक आहे, त्याच्यात कुणाला कुणाचा इंटरेस्ट काय आहे मला त्याच्यात नाही जायचं, पण पुन्हा एखाद्या शेतकऱ्यांचं काहीतरी इंटेन्शन असेल, कोर्ट मॅटर जर आपल्याला पुढं कोर्टानं थांबवा नाही, माजलगावपर्यंत तसा डिस्प्यूट आहे. आणि त्याच्यानंतर माजलगाव तो केज तुम्ही धारूर खड्डे पडलेले होते किंवा त्याला त्याला भेगा गेलेल्या होत्या, त्या सर्व टॅकल करून तो पूर्ण रिपेअर रस्ता लातूरला त्याचं नियोजन आहे. आणि त्याच्याकडे काही रस्ते आहेत बरेच, आपला बीड शहराचा रस्ता त्यांच्याकडेच आहे, पुढे पुन्हा तुमचा शिवाजी पुतळ्यापासून बार्शी नाक्यापर्यंत सुद्धा आपलं टेंडर कंप्लीट झालंय. तिचा पूल कम ब्रिज किंवा ब्रिज कम पूल जो आहे आपला तो दुसरा होणार आहे. त्या जाताना राईट साईडला कॉल बार्शी करायचं त्यांच्या इथिन टेंडर सुद्धा त्याची वर्क होईल. अशाच पद्धतीनं आपल्याला नवीन काही प्रोजेक्ट्स करायचे आहेत. जसं आपल्याला आता लातूर ही आणखी एक राहिलं त्याच्यामध्ये जो माजलगावचं पंढरपूर पूर्ण खामगाव पंढरपूर ते एक परमिशन दिलेली आहे की धारूरचा घाट कट करायचा पुढे जोडायचा, आपण जरी करत बसलो पुन्हा ते होणार नाही. त्याच्यामुळे पुन्हा प्लेन इन्व्हेस्टमेंटसाठी आपण पूर्ण जो आपल्या येरमाळ्यापर्यंत भाग आहे, म्हणजे तीन बीट आपल्या जिल्ह्यामध्ये येतात. तर के एस टू कुसलामध्ये येरमाळ्याच्या पुढचा सुद्धा काही भाग आहे आणि विशेष करून तिथं कळंब पोर्शनला.
करण्यासाठी आदेशित केलं, त्याच्याप्रमाणे त्याचं मंजूर पण केलं आणि त्याला मंजूर पण ते वर्क ऑर्डर झाली की दोन चार दिवसात मी खासदार झाल्याच्या नंतर ते मंजूर करून घेतली. त्याला कमी कमी तो रस्ता टॅकल झाला पाहिजे आणि याच्या दृष्टीने त्याला काहीतरी दीड दोन तीन करोड रुपयाचे झालं. रस्ता टॅकल जे केसला टर्मिनेट करायचा आणि इकडं इकडं पालखी मार्गाचा विषय अशी तो आता सुरू आहे. तसंच या पद्धतीने या रस्त्याची काही चुका होत्या किंवा जे काही इकडे जरी संभाजीनगरकडून आलो तरी तिथं पण ओव्हरब्रिज नाहीये किंवा इकडं बार्शीकडे चाललो ते आम्ही मंजूर केलंय ते परळीचा बायपास म्हणजे असे तीन टेंडर त्याचं तिन्ही दोन्ही जात आहे. त्याच्यामुळे तिन्हीचं सेपरेशन करायचं सूचना केलं, त्याच्यामुळे त्यांनी सेपरेशन केलं. सेपरेशन करण्यामुळे त्याला एक थोडा उशीर झाला. ते सुद्धा काम आहे मंजूर केलं, त्याचं टेंडर आता होईल आणि टेंडर लवकरच ते काम म्हणजे बायपास म्हणजे आपला जो एक्सेस रोड पण होईल, आपला जो जे त्याला एंट्री परळी रोडला आणि ते नव्हती ते पण आणि लातूरपासून लातूरच्या बॉर्डरपर्यंत फोर लेन आहे, पण आपल्या इकडे आले की तिथं आहे आणि ते बारा तेरा किलोमीटर जर फोर लेन झाला असता तर लोकांची अडचण झाली नसते, तिथं सुद्धा खूप परेशान होतात. त्याच्यामुळं त्या रस्त्याला सुद्धा फोर लेन करून घ्यायचं, टू वे करून, तर त्या पद्धतीचे ते सुद्धा प्रपोजल मी दिले. लवकरात लवकर काय विषय नॅशनल हायवेच्या संदर्भात आहे. आज या दोन्ही डिपार्टमेंटवर काय सहा महिन्यात काम केलं हे सर्व जनतेला त्यांच्या कळावं, आपल्यालाही सर्वांना माहीत व्हावं. कुठं काय शेवट समारोप शेवट वर्षाचा, त्यासाठी आज आपल्याला एक औपचारिकरित्या सर्वांना बोलवलं होतं. माझं निवेदन संपलं.
सर, तीन
या सहा महिन्यात बाप्पा
देशमुख हत्या प्रकरणामध्ये.
किलोमीटर, एक एक मिनिट, एक मिनिट, तीन किलोमीटर काम होण्यासाठी शिवाजी पुतळा ते चराटा फाटा फक्त तीन किलोमीटर अंतर आहे.
बाप्पा ह्या सहा महिन्यामध्ये तुम्ही नवीन एखादं आणलेलं काम असं सांगा.
कोंडी हा नगर रोड. हा, आणि दुसरं असं त्याच्यामध्ये की माझ्याजवळ सगळे महाराष्ट्र शासनाचे कायदे जी आर आहेत.
नंबर ना.
नॅशनल हायवेची जी हद्द असते रस्त्याच्या मध्यापासून त्या.